एकंदरीत जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये आता पावसाला पोषक हवामान तयार झालेले आहे. एकंदरीत बघूयात कधी कधी हा पाऊस पडणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पडणार डिटेलमध्ये बघूयात. कमी दाबाचे क्षेत्र कायम आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे विषुववृत्तीय हिंद महासागर आणि लगतच्या अर आग्नेय अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा कायम आहे. एकंदरीत ही प्रणाली जी आहे उद्यापर्यंत तशीच आहे, त्यामुळे याच्या कमी दाबाच्या चक्र क्षेत्रात रूपांतर होण्याची शक्यता आहे. आता जे चक्रीवादळामध्ये रूपांतर होणार नाही लगेच, मात्र कमी दाबाच्या एक चक्राकार वाऱ्याच्या स्थितीत रूपांतर होणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे राज्यातील किमान तापमान जे आता आपले सध्या थोडे वाढलेले आहे, मात्र गारठा कमी झालेला आहे. उत्तर भारतात मात्र थंडी वाढू लागलेली आहे. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे बुधवार आणि गुरुवारापासून जे आहे राज्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता फक्त मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये ही शक्यता आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. राज्यामध्ये जे आहे पावसाला आता पोषक वातावरण तयार होत आहे हे मात्र नक्की या ठिकाणी नमूद करावेसे वाटते. धन्यवाद.